सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र. कसे आहेत मग भावानो? झालं का चहा पाणी सर्वांचा? चला, मी हे गाणं म्हणते. भीम कृपेनं तुटून पडल्या, भीम कृपेनं तुटून पडल्या गुलामगिरीच्या बेड्या र, गुलामगिरीच्या बेड्या र. ओळख भीमाला येड्या र, ओळख भीमाला येड्या. भीम कृपेनं तुटून पडल्या, भीम कृपेनं तुटून पडल्या गुलामगिरीच्या बेड्या र, गुलामगिरीच्या बेड्या. ओळख भीमाला येड्या र, ओळख भीमाला येड्या. आला असलं तर गाणं बघा भावानो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय आणि जय शंभूराजे. मग कसे आहे? झालं का सर्वांचं चहा पाणी? 6, 6:30, 7 वाजायले आता. माझा चहा झाला बघा, इथंच चहा पिऊन कप ठेवले. मग काय चाललंय सर्वांचं? काय चाललंय, काय नाही? आज आमच्याकडं पाणी आलं होतं. आज घरं दारं धुतले, पाणी भरलं. 8 दिवसाला, 10 दिवसाला येते बघा आमच्याकडं भावानो पाणी. मग अशी केली मी एक ब्लॉग, पण कसं इथं बाजूला काहीतरी डीजे लावलं होतं, त्याच्यामुळं म्हणलं परत एकदा करावं एक 5 मिनिटाचा तरी ब्लॉग, म्हणून परत एकदा करायले बघा. कारण असंच काल केले होते ब्लॉग त्या गणपती बाहेर. <coughs> मला वाटलं नाही असं होईल म्हणून. मग तर आज मी टाकले ते ब्लॉग, तर कॉपीराईट आलं त्या ब्लॉगला. ब्लॉगला पण कुठला आवाज यायला नाही पाहिजे काय की डीजेचा, ह्याचा, कुठल्या गाण्याचा. पुन्हा कालच्या लाईव्हला पण मला कॉपीराईट आलं. लय कसं तर वाटलं बघा, 2 तास तेवढे घालून काय फायदा झाला वाटलं. त्याला पण डिलीट करावं लागलं मला आणि त्या ब्लॉगला पण डिलीट करावं लागलं. कसं करायचं बघा. अजून एक गाणं म्हणते मी, आत्ताच म्हणले हो, आठवतं का नाही की. रमाचंच गाणं म्हणले बघा, आठवत नाही. रमा भीमाची पाही वाट. नाहीच बघा, नाही नाही येत, चुकले. हेच तेवढं ध्यानात राहिलं कसं तर. भीमकृपेनं तुटून पडल्या गुलामगिरीच्या बेड्या, ओळख भीमाला येड्या रे, ओळख भीमाला येड्या. खरं आहे बघा, ही खरी गोष्ट आहे. ओळखणाऱ्यालाच ओळखू येऊन जाणं. आणि कोणी काढले त्याला खरंच मनापासून क्रांतिकारी जय भीम. खूप छान गाणे काढलेत बघा. आठवत नाहीत पण मनावाशी गाणे आहेत बघा. आई म्हणे लेकराला रे कुलदीपा, हो भीमा सारखा, हो भीमा सारखा.
आई म्हणे लेकराला रे फुलदिफा हो भीमा सारखा, हो भीमा सारखा. हे पण बघा ना, गाणं किती छान आहे. खरं खरं ह्याच्यावर काढले. आणि आईनं तसे संस्कार दिले पाहिजे लेकरांना. बघा, आईच्या हातात आहे सगळं काही. आईने संस्कार दिले पाहिजे लेकरांना की भीमासारखं हो म्हणून. त्याच्यावरच गाणं खाली आले बघा मी. चला, परत एखादे एक गाणं आठवले. गाव उसाच्या बाहेरच, गाव उसाच्या गेलं बघा, गेलं ध्यानातून. आहे ध्यानात पण. कसं करावं आता, ध्यानातूनच गेलं ते गाणं. चांगलं ध्यानात ठेवले होते बघा. जाऊ द्या, परत दुसरं एक म्हणते गाणं. एका हिरीवर बाया लागल्या एका हिरीवर बाया लागल्या लागल्या पाणी शेंदाय. तो का ह्याच्यातूनच आले. एका हिरीवर बाया लागल्या पाणी शेंदायाला, एका हिरीवर बाया लागल्या पाणी शेंदाया, तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया, तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरांचं, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरांचं, बाबासाहेबामुळं तुझ्या नि माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या नि माझ्या घरात. एका हिरीवर बाया लागल्या पाणी शेंदा. तीच ना बघा सुरुवातीचं कसं करावं. हास चाल बरं भावानं, पण कसं यायलंय पण सुरात येत नाही मला ते, त्याच्यामुळं समजून घ्या. पुढलं यायलंय सुरात, पण तेवढं येईना झालंय बोर्ड. सुरुवातीचं बोर्ड येत नाही बघा. <laughs> तर समजून घ्या सर्वांनीच. काय करावं आता. बघा, दिवस मावळायला उशीरच झाला, कुणी कुणी पाहुणे आल्यामुळं मला, नाही तर तेव्हाच येणार होते मी वरी ब्लॉग करायला. काय करावं, पाहुण्याला बसून पण येता येत नाही, त्याच्यामुळं समजून घ्या. पण छान वाटाले, अंधार बी पडलाय. पण मी महागं लावले होते बघा वरी छतावर बल्ब, पण ती वायरच तुटून गेले. आता हिवाळ्यात लावते, पण अचल इथं चूल करून मटणाची ह्याची भाजी करणं, चहा करणं, चुलीवरलं मटण शिजून खाऊ वाटतं, चहा प्यावा वाटते, म्हणून छतावर मी चूल करते विटाची खाली फरशा टाकून. आणि मग इथं बल्ब वगैरे लावून संध्याकाळी स्वयंपाक करून इथं जेवण करता. भाकर खाऊ वाटते चुलीवरली, भाजी खाऊ वाटते, चहा पिऊ वाटते चुलीवरला. भरपूर जळण हे आणून ठेवलेलं आहे का इकडं बाजूला जळण आहे. आपले जुन्या घराचे दारं निघालेले आहेत. जळणाला काही कमी नाही, पण चुलीवर येऊन आणि कसं धूर होतंय ना, त्याच्यामुळे नंग वाटते. धुरामुळे त्रास होते डोळ्याला. अजून आधीच तर डोळ्याला दिसत नाही, पुन्हा धूर गेल्यावर काय होते की म्हणून मी सहसा येत नाही. पण अजून छताला पण काही होईल असं वाटते ना. कुणी कुणी म्हणते छताला ते शिमिटाला जाळ धरते म्हणा छत, म्हणून सहसा टाळते हो. पण थोडंफार करते हो. खाली फरशा लय फरशा फुटल्या असं खाली टाकून टाकून चूल करून. गेल्या वर्षीच तेवढे केले नाही, मीच कटाळा केले. माझ्या भावाचा मुलगा आहे, त्याला तर लय आवडते चुलीवरलं. मी नुसतं नादगं काढा सगळं आणून देते. चला ते आपण दोघं चहा करून पिऊत म्हणते चुलीवरला. पण ती भांडी पण काळे होतेत ना, नको वाटते घासायला, हात काळे होते तर म्हणून. <laughs> एक ताप आहे का असं होते म्हणून का ते करायला जात नाही बघा भावानं. जाऊ दे आता. ते गाणं काय मला म्हणायचं होतं पण ते गाणं आठवत नाही भावानं, काय करणार आता. चला मग मग दाखवले तुम्हाला परिसर, पण आता अजून परत एकदा दाखवते. छान वाटते बघा. इथं आमचं माहेर आहे म्हणा की इथं खाली झाडाच्या खाली माझ्या जावचं माहेर आहे आणि माझं बी आहेच बघा. बघा आता इथंच बसून दाखवते बघा. इकडं ही बिल्डिंग दिसायलेली आमच्या नंदची आहे, ननंदबाईची मोठ्या. जुने दारं निघालेले आहेत बघा घराचे, भरपूर काही काय फुटून गेले. आता इकडे बघा, हे का चहा पिल्याला कप इथंच आहे. दोन तीन ह्या अशी भरलेले आहेत बघा इकडे. दिसते का गोडाऊन? ते समोरला आहे बघा आपल्या. आणि मी एकदम इथं मागे येऊन बसले आता आपल्या घराच्या ती पुढं समोर तिकडं आम्ही एकदम पाठीमागे येऊन बसले. आता आंब्याच्या झाडापासून आहे आपलं. आणि पुढं असं 45 आहे, असं 22, 22.5 आहे. चला मग सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय. सर्वांनी ब्लॉग आवडलं तर लाईक करा, सब करा, कमेंट करा आणि शेअर पण करा भावांनो. चला बाय बाय सर्वांना, बाय बाय. धम्मरात्र, बाय बाय.